नमस्कार मी पंजाब डक तुमच्या कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा या भागामध्ये आणखी दोन तीन दिवस थोडं सरी चालू राहतील पण तुम्हाला सांगतो की तुम्ही काय करा आठ तारखेपर्यंत आठ आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या कारण की आठ आठ ऑगस्टच्या नंतर म्हणजे नऊ ऑगस्टला कोल्हापूर जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा धाराशिव जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टपासून पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि योगायोगानं कोल्हापूरमध्ये या ठिकाणी शेतकरी मेळावा आलो आहे त्या कारखान्यावर शेतकरी मेळावा म्हणून या सर्वप्रथम कोल्हापूरवाल्याला सांगू इच्छितो की तुम्ही आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या नऊ ऑगस्टपासून तुमच्या दक्षिण महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूरकडून पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण तुम्हाला एक सांगतो की विदर्भ मराठवाडा विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ तुम्ही काय करा शेतीचे कामं आठ ऑगस्ट आठ ऑगस्टपर्यंत शेतीचे कामं करून घ्या फवारण्या करून घ्या सोयाबीनला देखील फवारण्या करा आ, कापसाला देखील खतका घालून घ्या त्याच्यानंतर ज्या ठिकाणी सोयाबीनमध्ये पाणी साचलं तिथं फॉस्फेट टाका कारण की तिथेला पाणी आटून जातं कापसामध्ये पाणी ला साचलं असलं तर तिथं देखील सुपर फॉस्फेट टाका तिथेला आटून जातं आणि तुमचे कापसं ओंबळत असेल तर काय करा त्या कापसाच्या बुडाला पाय द्या पाय दिल्याच्यानंतर तुमची ती मर देखील थांबते पण हे लाख एक्स्ट्रा घ्यायचं पूर्वी दरबार पश्चिम विदर्भामध्ये सांगायचं झालं तर आठ ऑगस्टपर्यंत आता हवामान कोढं राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे नऊ ऑगस्टपासून परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि विदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये दहा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये नऊ ऑगस्टला वरून राज्याचं आगमन होणार आहे म्हणून तुम्ही काय करा आठ ऑगस्टपर्यंत शेतीची कामे करून घ्या